महाशिवरात्र स्पेशल आज आपण रेसिपी बघणार आहोत आणि हे दिवसभर एकदम कुरकुरीत राहते. तुम्ही जर सकाळी केलं तरी हे दिवसभर छान असं कुरकुरीत राहते. तर आवाजसुद्धा ऐकू शकता तुम्ही. तर या पद्धतीने करून बघा, रेसिपी एकदम सोपी आहे आणि आपण हे घरच्या साहित्यापासून बनवून तयार केलं आहे. तर दह्यासोबत खूप मस्त लागते, तुम्ही पण नक्की करून बघा. आणि कलर पण बघू शकता, खूप मस्त आलेला आहे. आणि तुम्ही टिफिनलासुद्धाही देऊ शकता किंवा कधीही करून खाऊ शकता. तर मी रात्री साबुदाणा एक वाटी भिजत ठेवला होता. तेव्हा म्हणजे साबुदाणा भिजत वेळेस कॅमेरा मी चालू केला होता, पण कॅमेऱ्यानंतर बंद झाला ते, पण ते सॉरी हां, स्किप झालं. तर एक वाटी शेंगदाणे घेतले होते. शेंगदाणे छान खमंग भाजून घेतले आणि जाडसर वाटून घेतले आहेत. म्हणजे जास्त बारीक करायचे नाहीत, थोडीशी जाडसरच ठेवायचे आहेत. म्हणजे खातावेळेस ना दाताखाली येतात ना, ते खूप मस्त लागतात. तर आणि 4-5 मिरच्या पण बारीक बारीक कापून घेतल्या आहेत, ते सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स केलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. आणि 2 बटाटे घेतले आहेत, बटाटे छान उकडून घेतले आहेत. बटाट्या उकडता वेळेस त्याच्यामध्ये हळद मीठ काहीही टाकायचं नाही, कारण आपण हे उपवासाला करत आहोत. तर आता हे बटाटे मी गरम गरम असता वेळेसच खिसून घेतले आहेत. आता हे आपल्याला लगेच बनवायचं आहे. तर आमच्या इकडे जिरं कोथिंबीर वगैरे काहीही उपवासाला चालत नाही. जर तुमच्या इकडे चालत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छानसं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम जोर लावायचा नाही, एकदम हलक्या हाताने आपल्याला हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. याचे वडे तयार, लांबट वडे तयार करायचे आहेत, लगेच तयार होतात. तर बघू शकता आपण गोल साबुदाणा वडे तर नेहमीच खातो, कधीतरी या आकाराचे पण करून बघा, दिसायला खूप मस्त दिसतात आणि खायला पण खूप मस्त लागतात. मेन म्हणलं तर छान हे खूप छान क्रंची होतात आणि खूप वेळ कुरकुरीतच राहतात. तर हे सगळे वडे मी करून घेत आहे. तर आता अर्धेच केले आहेत, बाकीचे नंतर तळवणार आहे मी. तर बघू शकता आता हे आपण छान तळून घेऊया. तेल हलकंसं गरम करायचं आहे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे. आणि एकदम बारीक गॅसवरच आपल्याला हे छान वडे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे बारीक गॅसवर तळवले ना छान कुरकुरीत, बराच वेळ कुरकुरीत राहतात. तर फुल गॅसवर करू नका, मोठा गॅस करून तळू नका. म्हणजे मोठा गॅस करून जर तुम्ही तळवलेत ना तर आतून कच्चे राहतील, बाहेरून तेवढे फक्त ते छान तळले जातील आणि आतून तसेच सॉफ्ट आणि एकदम म्हणजे कच्चेच राहतील. आणि हे बघू शकता थोडे पण तेलकट होत नाहीत, एकदम असं छान झालेले आहेत. खरंच या पद्धतीनं करून बघा, खूप मस्त होतात. आणि जोपर्यंत खालची साईड छान तळत नाही ना, म्हणजे छान कलर येत नाही ना, तोपर्यंत त्याला हलवायचं नाही, तसंच राहू द्यायचं. आणि जेव्हा छान खालची साईड छान लाल झाली ना तेव्हा त्याला छान म्हणजे पलटवायचे, दुसरी साईड आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि हे लक्षात ठेवा टीप, बारीक गॅसवरच आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत, म्हणजे खूप छान कुरकुरीत होतात. तर वडे बघू शकता आपले वडे तयार आहेत. रेसिपी खूप मस्त झालेली आहेत आणि तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता लहान मुलांच्या किंवा आहोंच्या. तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे, करून बघा आणि खरंच खायला खूप मस्त झाले होते. रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. Okay, bye.